विठ्ठल नाना, तुम्ही खटाव तालुक्याचं नाव अखंड महाराष्ट्राभर केलंय बघा. लय भारी वाटतं जेव्हा सुनील मोरे सरकार बोलतात, खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोप मैदानात आले. नाना, आत्ताचं बारकं पोरग देखील म्हणतंय मला विठ्ठल ड्रायव्हर सारखं व्हायचंय. नाना, तुम्ही तुमचं नाव टॉपला नेऊन ठेवलंय बघा. विठ्ठल नाना, बकासुर आणि सर्जा हे त्रिकूट म्हणजे त्याचा नादच नाही बघा. माझं आवडतं त्रिकूट आहे बघा. तुमच्यासाठी एक नक्कीच बोलेल, मैत्री असावी मनामनाची, मैत्री असावी जन्मोजन्मींची, मैत्री असावी प्रेम आणि त्यागाची, आणि मैत्री असावी बकासुर, सर्जा आणि विठ्ठल नानांसारखी. अहो नाना, तुम्हाला लिहायला आणि वाचायला जर येत नसले ना तरी तुम्ही मुलाखत अशी देता का नाही, असं वाटतच नाही की नाना शाळा शिकला नाही. तुमच्या अंगी लय गुण आहेत बघा, म्हणून तर तुमचा फॅन आहे नाना मी. तुमचा गुरु बेक्या मामाने जसं बैलगाडी क्षेत्रात नाव केलं होतं तसं तुम्ही नाव करताय बघा. तुम्ही बिनजोडला पण आणि घाटावर पण तुमचं वर्चस्व कायम ठेवलंय बघा. नाना, तुम्ही बैलगाडी क्षेत्रात सर्व टॉपच्या मालकांच्या दावणीतली बैल पळवली बघा. अगदी दादा नंबर सरकार, पंढरशेठ फडके यांची पण बैल पळवली बघा. नाना, तुम्ही पुसेगावच्या मैदानात मोठा सोन्या आणि आमचं काळीज बकासुर पळवला बघा. तेव्हापासून तुम्ही टॉपला गेला बघा. नाना, तुम्ही सगळ्यात मोठ्या मैदानात रुस्तम हिंद केसरी मैदानात एक नंबर करून खरंच टॉपला नेऊन ठेवलं बघा बकासूरला, आणि तुम्ही देखील टॉपला गेला बघा. सप्त हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बुधकर. मित्रांनो, या व्यक्तीचं नाव सतत टॉपला असण्याचं एकमेव कारण ते म्हणजे बकासुर आणि सर्जा. मित्रांनो, या दोन बैलांमुळं त्यांचं नाव सतत चर्चेत असतं बघा. मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर म्हटलं की एक गरीब आणि प्रामाणिक व्यक्तिमत्व डोळ्यासमोर येतं. मित्रांनो, आपल्या सर्वांचं लाडकं स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांच्या अत्यंत जवळचं आणि विश्वासाचं साथीदार म्हटलं तर विठ्ठल ड्रायव्हर बुधकर होता. विठ्ठल ड्रायव्हरला टॉपला असण्याचं कारण म्हणजे सर्जा देखील आहे. मित्रांनो, सर्जा आता चालू सीझन मध्ये धुमाकूळ घालतोय बघा. विठ्ठल ड्रायव्हर यांना चारचाकी गाडी देखील गिफ्ट म्हणून दिली बघा सरांनी. मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर एक प्रामाणिक ड्रायव्हर आणि त्यांना या क्षेत्रात आलेल्या जवळजवळ तीस ते पस्तीस वर्ष झाली बघा. मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर आत्ताच्या चालू सीझन मध्ये टॉपला आहेत, कारण एकच, सर्जा, बकासुर आणि विठ्ठल नाना हे त्रिकूट.